HT News India, सच के साथ।
पोलीस वर्धापन सप्ताहांतर्गत वर्धा येथे पोलीस प्रदर्शनीचे आयोजन. पोलीस वर्धापन सप्ताहाच्या निमित्ताने वर्धा पोलिसांच्या वतीने पोलीस प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले आहे. वर्धा येथील पोलीस मुख्यालय ग्राउंड येथे सुरू असलेल्या प्रदर्शनीला शाळा व कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. आज या प्रदर्शनीला 18 शाळा व कॉलेजमधील सुमारे 2200 विद्यार्थ्यांनी भेट दिली, तर काल 17 शाळा कॉलेजमधील सुमारे 1500 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या प्रदर्शनीमध्ये पोलीस विभागाच्या 10 विविध शाखांचे स्टॉल उभारण्यात आले असून विद्यार्थ्यांना पोलीस विभागाचे कार्य, शिस्त आणि कामकाजाची माहिती देण्यात येते. पोलीस विभाग वापरत असलेली pistol, revolver, AK-47, AK-56, SLR rifle, carbine तसेच दारुगोळा याबाबत विद्यार्थ्यांनी माहिती दिली. तसेच गुन्हा घडल्यास घटनास्थळ कसे सुरक्षित ठेवले जाते, पुरावे कसे गोळा केले जातात आणि तपास प्रक्रिया कशी राबवली जाते याबाबत पोलिसांकडून माहिती देण्यात आली. विद्यार्थ्यांनी या संदर्भात पोलिसांना विविध प्रश्न विचारले. या प्रदर्शनी दरम्यान पोलीस श्वान पथकाचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. श्वान पथकाच्या माध्यमातून बॉम्ब शोध, अंमली पदार्थ शोध तसेच संशयित आरोपीचा पाठलाग कसा केला जातो याची माहिती देण्यात आली. वाहतूक शाखेच्या स्टॉलवर हेल्मेटचा वापर, अल्पवयीनांना वाहन चालवू नये, वाहन चालवताना मोबाईल वापर टाळावा तसेच 108 आणि 112 या हेल्पलाईन क्रमांकाबाबत मार्गदर्शन करण्यात आले. महिला सहायता कक्ष आणि सायबर विभागाच्या वतीने महिला व मुलींच्या सुरक्षिततेसंदर्भात good touch, bad touch, POCSO कायदा, ऑनलाईन फसवणूक, ब्लॅक फंड याबाबत माहिती देण्यात आली आणि 1330 या टोल फ्री क्रमांकाची माहिती सांगण्यात आली. या कार्यक्रमास पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. पोलीस जनता संबंध, पोलीस कर्तव्य तसेच MPSC, UPSC स्पर्धा परीक्षांची तयारी कशी करावी याबाबत त्यांनी मार्गदर्शन केले. वर्धा येथून युसुफ पठाणची खास रिपोर्ट.
ऐसी ही ताज़ा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।